धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
गुज रे तुझे हे प्राप्त झाले. नक्की ना प्राप्त झाले की नाही? हा गुज आहे मृत्यूलोकामध्ये. मृत्यूलोकामध्ये हा गुज आहे साहेब. 60,000 वर्ष विश्वामित्राला हा गुज कळला नाही. किती गुज असेल विचार करा. पराशर ऋषीला अनेक वर्ष तपश्चर्या करून सुद्धा हा गुज कळला नाही. जो तुम्हाला मला सहज त्याचे कृपेने बैठकीत कळतो. म्हणे मना गुज रे तुझे हे प्राप्त झाले, परी पाहिजे अंतरी यत्न केले. शब्द कसा जात त्याच्या पुढे यत्न करायला पाहिजे, अंतरी यत्न केला पाहिजे. समर्थ बोलले, ही उभी त्याला सांगितली की तू 7 प्रकारची उपासना कर, अंतरी यत्न कर, तरी ते समर्थ बोलले एवढ्यावर शिष्याला समाधान होणार नाही. म्हणून बरा श्रवणाचा निश्चय पाहिजे. कसा शब्द तिथे, मना रे तुझे हे प्राप्त झाले, परी पाहिजे अंतरी काय पाहिजे? कुठला यत्न साहेब? 7 प्रकारची उपासना माझ्या बापाने दिलेल्या आज्ञाच्या पालन कसं होईल याचा यत्न अंतरी मला 100% करावा लागतो. आणि हा निश्चय की 7 प्रकारची उपासना होईल, हा निश्चय कशाने होणार आहे? सद्गुरूंनी पुढे उभी दिली, श्रवणाशिवाय, श्रवणानेच निश्चयाला प्राप्ती आहे, नाही तर प्राप्ती होणार नाही. म्हणून विनंती साहेब आज पूर्ण उपलब्ध आहे की जरी गोष्ट प्राप्त झालेली असेल, हा भाषा घडली ना साहेब?
श्रवण सोडू नका. एवढं सांगा. श्रवण सुटलं तर सगळं सुटलं.
श्रवण जर माणसाचा असला तर काय असला म्हणजे या वाक्यात सगळा आला.
अमरेश्वर लिंग भरले त्यासी वंदोनी स्वभावे, पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा.
पुढे
प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तया गुण एक स्नाने परियसा.
एक स्नान आहे, एकदा स्नान करून गेला बस. एकदा स्नान केला तरी त्याला किती पुण्य प्राप्त होतं बघा. आपल्याला वेळ नाही म्हणून वाचन.
सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी.
तये स्थानी, तये तये म्हणजे जिथे सद्गुरू आज्ञेने श्रवण चालते, कोटी तीर्थे असते. आणखीन कशाला आपण किती मूर्ख असतो विचार करा की आपण सद्गुरूचरणी निवेदन ठेवतो, मग गाणगापूर जाऊन येऊ ना, स्वारीचा हे आहे, स्वारीचा हे आहे विठ्ठल, मला कौतुक वाटते. पंढरपूरला जाऊन येऊ ना, विठ्ठलाच्या अधिष्ठान विठ्ठलाला विचारायचं आहे. कसं वाटतं तुम्हाला? वाटतंय कसं आहे? तो म्हणतो, साला मला विचारतो मी विठ्ठलाला, तुम्हाला वाटतो पंढरपूरला जाऊन काय तर जा भाऊ, जाऊन येतो. विनंती आहे. कोणबा कुणाचे काय केले ज्याचे त्यांनी शिकवताना त्यांनी चोख शिकवला. नाना तीर्थे कोटी तीर्थे सद्गुरुचरणी. नुसता सद्गुरु पादोदका विवेक बोलायचा नाही साहेब. नाना कोटी तीर्थे सद्गुरुचरणी, तरी निवेदन ठेवताना आपला कुठे आहे? अजून आपला भ्रम असेल तर विनंती साहेब, आज विजय दशमात विजय आज घ्या. काशी क्षेत्रामध्ये पुण्य नाही साहेब. असता तिथे काशी क्षेत्रामध्ये पुण्य आहे का? असता तर अयोध्या.